रामकृष्ण हरिमाऊली. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार. ही रांगोळी काढली होती मी सकाळीच आणि सकाळीच पूजासुद्धा मांडून घेतलेली आहे. ही बघा, तुम्हाला दाखवते. ही आपली पूजा आहे. हे आहे आपलं देवघर आणि आज आपण बनवणार आहोत मार्गशीर्ष गुरुवारसाठी नैवेद्य देवीसाठी. तर चला आपण नैवेद्याच्या तयारीला लागूया. इथे 7 ते 8 बटाट्यांचे 2 तुकडे करून घेतले आहेत. धुवून कुकरमध्ये मीठ घालून उकळून घेऊया. इथे आपण भात करणार आहोत. भातासाठी तांदूळ घेतले, 2-3 वेळा धुवून घेऊया. चवीपुरतं मीठ घालूया आणि कुकर लावून कुकरच्या 2 शिट्ट्या करून घेऊया. इथे आपण ठेचा बनवणार आहोत. त्यासाठी तव्यावर मी काही मिरच्या घेतल्या आहेत. त्या मिरच्या आपण चांगल्या भाजून घेऊया. थोडंसं तेल घालून आपण मिरच्या चांगल्या भाजून घेणार आहोत. हे बघा, मिरच्या चांगल्या होत आहेत. थोड्याशा खालीवर करून घेऊया मिरच्या आणि मिरच्यांवर थोड्या वेळासाठी झाकण ठेवूया. 2 मिनिटांनंतर झाकण काढून बघून पुन्हा मिरच्या हलवून घेऊया. मिरच्या अजून झालेल्या नाही आहेत. अर्ध्या मिरच्या शिजल्यानंतर आपण त्यात थोडंसं लसूण घालणार आहोत. लसूण टाकून झाला की आपण एकत्र करूया मिरच्या आणि लसूण आणि चांगलं भाजून घेऊया. आता त्याच्यावर आपण झाकण ठेवणार आहोत आणि 5 ते 10 मिनिटं मंद आचेवर शिजवून घेणार आहोत. आपले मिरच्या लसूण झाला, गॅस बंद केला. एकीकडे आता आपण डाळ शिजायला लावूया. डाळ 2 वेळा चांगली धुवून घेऊया कुकरमध्ये. डाळीला शिजायला अर्धा ग्लास पाणी टाकलं आहे, चवीपुरतं मीठ, एक टोमॅटो कापून टाकला आहे जाडसर, म्हणजे एका टमाट्याच्या 8च फोडी केल्या आहेत आपण. आणि त्यात हळद घालणार आहोत. मिक्स करून कुकर लावून कुकरच्या 3 शिट्ट्या घेणार आहोत. इथे आपल्या लसूण आणि मिरच्या आपण खलबत्त्यामध्ये काढून घेत आहोत. खलबत्त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून चांगलं ठेचून घेणार आहोत. जाडसर असा ठेचा आपण वाटणार आहोत. इथे आपला ठेचा तयार आहे. आता आपण बटाटे सोलून घेऊया. बटाटे मस्त शिजलेत 2 शिट्ट्यांमध्ये, चांगले नरम झालेत, पटापट त्यांची साल निघतायत.
सोलून झाल्यानंतर आपण बटाटे चांगले मॅश करून घेणार आहोत, म्हणजे त्याच्यात गुठळ्या नको आहेत आपल्याला, पूर्णपणे व्यवस्थित मॅश करून घेणार आहोत आपण मॅशरने. इथे आपले बटाटे मॅश करून झालेत. आता आपण भाजीला फोडणी देऊया. चिरलेला कांदा, बारीक कापलेला टोमॅटो, वाटलेला ठेचा आणि बारीक कापून घेतलेली कोथिंबीर घेतली आहे. गॅसवर आपण कढई ठेवूया. कढईमध्ये आपण तेल घालणार आहोत. 2 चमचे तेल घेतलं आहे आपण. आपण फोडणीसाठी वापरणार आहोत मोहरी, जिरे आणि हळद. तेल आपलं तापलं आहे. आता आपण त्यात मोहरी घातली आहे. मोहरी तडतडली की आपण लगेच त्यात जिरे घालूया आणि चिरलेला कांदा कापूया. कांदा चांगला शिजवून घेणार आहोत आपण. कांदा चांगला शिजला की त्यात बारीक चिरलेला टोमॅटो घालूया. टोमॅटो लवकर शिजण्यासाठी आपण त्यात थोडंसं मीठ घातलं आहे. आता टोमॅटो चांगला शिजवून घेऊ. टोमॅटो चांगला शिजला आहे आपला आणि त्यात आता आपण वाटलेला ठेचा घालूया. पाव चमचा हळद मिक्स करून घेऊ आणि त्यात बटाटे टाकून घेऊया. आता बटाटे टाकून घेतोय आपण. बटाटे टाकल्यानंतर चिरलेली कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ घालणार आहे आणि बटाटे चांगले मिक्स करून घेऊया. पूर्ण मिश्रण एकजीव होईपर्यंत आपल्याला बटाटा मिक्स करायचा आहे. पूर्ण मिश्रण एकजीव होईपर्यंत आणि बटाट्यात मिक्स होईपर्यंत आपण बटाटा मिक्स करून घेणार आहोत. ते बटाटा आपला मिक्स झाला आहे. आपण एक झाकण काढून फक्त एक वाफ घेणार आहोत. आता इकडे आपण डाळीला फोडणी देऊया. ही आपली शिजलेली डाळ आहे. डाळीसाठी कापलेला लसूण, 4 मिरच्या 2 तुकडे केलेले आणि बारीक चिरलेला कोथिंबीर घेतला आहे. इथं टोपात तेल गरम करायला ठेवलं आहे. फोडणीसाठी जिरे, मोहरी आणि हळद वापरणार आहोत. तेल गरम झालं की त्यात आपण मोहरी घालूया. मोहरी तडतडली की त्यात जिरे घालूया. लगेच मिरच्या आणि चिरलेला लसूण घालूया. पाव चमचा हळद मिक्स करून घेऊ आणि त्यात आपली शिजलेली डाळ घालू.
त्यामध्ये आपल्याला हवं तेवढं पाणी सोडूया, जसं ज्याला हवं आहे घट्ट किंवा पातळ डाळ, त्यानुसार आपण पाणी सोडू आणि डाळीला मस्त उकळी आणू. चवीपुरतं मीठ घातलं आहे. आता डाळीला आपण उकळी येऊ देणार आहोत. डाळ चांगली उकळलेली आहे. 5 मिनटं आपण डाळ उकळून घेऊ. त्यात चिरलेला कोथिंबीर घालून गॅस बंद करू. आता इथे आपण चपात्यांसाठी तवा तापत ठेवला आहे. आता इथे आपण चपाती लाटून घेऊया. मी नेहमी घडीचीच चपाती करते. इथे आपली चपाती लाटून होते. आपली चपाती लाटून झाली आहे. तव्यावर थोडं तेल घालून आपण चपाती शेकून घेऊया. इथे आपला नैवेद्य तयार आहे. आता आपण पूजा करू आणि नैवेद्य दाखवू देवीला. नैवेद्य दाखवून झालेला आहे.